तर त्या ताईंनी 108 स्वामीचरित्र सारामृत पारायणाला सुरुवात केली. तर पारायणाला सुरुवात केली, ताईंनी 108 पारायणही केले. पण नंतर त्यांनी 11 गुरुवारलाही त्याचबरोबर सुरुवात केली होती. 11 गुरुवारच्या पहिल्या गुरुवारीच त्यांनी मांडणी केली आणि सासूचं आणि त्या ताईंचं भांडण झालं. ते भांडण इतकं विकोपाला गेलं की अक्षरशः ताईंना त्यांनी घराबाहेर काढलं. घराबाहेर काढलं आणि त्यांना सांगितलं की तू माहेरी जा, इथे राहू नकोस, काही म्हणजे तुझी काहीच गरज नाही आहे. म्हणजे कशावरून झालं, काय झालं हे ताईंना काहीच समजत नव्हतं. नेमकं ताईंचं काय चुकतंय हेही ताईंना समजत नव्हतं. म्हणजे ताईंना कारणही समजलं नाही की बाबा माझ्या सासूबाई मला असं का करतायत, नेमकं माझं चुकतंय तरी काय, आणि जे चुकत असेल तर त्यांनी मला बोलून दाखवावं, असा टॉर्चर करून त्रास देऊ नये असं त्या ताईंना वाटायचं. पण त्या सासूबाई काय थांबत नव्हत्या. अक्षरशः त्यांना म्हणायच्या, तू घरीच जा, तू जा, तू माझा मुलगा, आता तू स्वामींची एवढी सेवा करतेस म्हणजे माझा मुलगा तू माझ्यापासून दुरावला आहेस की काय, सारखं देवा सारखं स्वामी स्वामी करतेस, माझा मुलगा माझ्यासाठी राहिलेलाच नाही आता, तर तू माहेरी जा, असं त्या सासूने त्या ताईंना बोललं. तर ताईंना कुठेतरी असं वाटलं की बाबा आपला 2 दिवस जर म्हणजे आपला त्रास जर एखाद्याला होतोय, आपली चूक नसताना देखील जर आपला त्रास एखाद्याला होतोय तर आपण इथे राहून तरी काय करू. तर मग त्या ताई माहेरी गेल्या. माहेरी गेल्याच्या नंतर त्यांना म्हणजे त्यांनी गुरुवार चालूच ठेवले आणि त्या स्वामींसमोर बसून एवढ्या रडल्या, एवढ्या रडल्या की स्वामींना सांगितलं की स्वामी माझ्या चूक तरी काय झाली सांगा, की मला पहिल्याच गुरुवारी तुम्ही असा अनुभव दाखवला. म्हणजे मी चांगल्या काहीतरी कामासाठी गुरुवार करायला चालले तर हे भलतंच काहीतरी वेगळंच म्हणजे वाईट घडत चाललेलं आहे, असं का होतंय माझ्यासोबत. तर ताई थांबल्या नाही, त्यांनी सेवा म्हणजे सुरूच ठेवली. जरी त्या माहेरी गेलेल्या असल्या तरी त्यांनी तिथेही सेवा सुरू ठेवली. त्यांनी 11 गुरुवार पूर्ण केले आणि 11 गुरुवार झाल्याच्या नंतर त्या ताईंना म्हणजे 11 गुरुवार होईपर्यंत म्हणजे 11 गुरुवार झाले आणि ताईंना इतका मोठा अनुभव आला की ते 11 गुरुवार होईपर्यंत त्यांच्या सासरच्या लोकांनी कधी फोन केला नाही, कधी तू कशी आहेस, बरी आहेस का, तू ये असं म्हणून कधी फोन केला नाही. पण 11 गुरुवार झाले आणि त्याच्यानंतर त्यांच्या सासूबाईंचं म्हणजे घरातच त्या पाण्यावरून पाय घसरून पडल्या. पाय घसरून पडल्याबरोबर त्यांचा हात मोडला. हात मोडला तर तिथे करायला दुसरं कोणीच नव्हतं, कारण एकुलता एक मुलगा होता, सुनबाई होत्या. सुनबाई स्वामी भक्त होती, पण तिची तिला तिची किंमतच नव्हती, सुनेची किंमतच नव्हती सासूला, की तो जोपर्यंत होती तोपर्यंत तिची किंमत समजली नाही. पण जेव्हा सासूवरती वाईट वेळ आली, स्वतःचा हात मोडला, का घरात करायला कुणीच नव्हतं, मुलगाही भाव देत नव्हता, नवराही भाव देत नव्हता, तर मग नंतर सुनेची गरज पडली. तर सासूबाईंनी तिच्या माहेरी फोन केला की असं असं झालेलं आहे, मला तुझी खूप गरज आहे आणि तू ये म्हणून मी तुझी मनापासून माफी मागते, माझं काही चुकलं असेल तर मला माफ कर, असं तिच्या सासूने फोनवरती खूप काही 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 सांगितलं. म्हणजे बोलल्या की जेणेकरून त्या प्रत्येक शब्दामध्ये बोलत होत्या की मला माफ कर, मी तुला खूप काही त्रास दिला म्हणूनच आज माझ्यावरती ही वेळ आली, असं खूप बोलल्या. मग ताईंना अक्षरशः भाग पडलं की ताईंनी म्हटलं की नाही, काही झालं तरी आपलं जे सासर ते सासर असतं. आणि ताई म्हणजे ताईंच्या मनातच नव्हतं की त्यांना सोडायचं किंवा नवऱ्याला सोडायचं काय असं. ताई म्हणल्या फक्त त्यांच्यामध्ये बदल दिसावा तोपर्यंत मी माहेरी राहते. ताई वाटच बघत होत्या की मला कोण बोलवेल का आणि मी सासर म्हणजे सासरी जाते म्हणून. तर त्यांनी सासूने बोलवल्याबरोबर ताईंनी असा विचार नाही केला की तेव्हा त्या काळामध्ये तू चांगली होतीस तेव्हा मला त्रास दिला आणि आता तुझ्यावरती सासूवरती अशी वेळ आली तर मला तुमचं करण्यासाठी बोलवत आहेत म्हणून मी जात नाहीये, असं त्या ताईंनी विचार नाही केला. तर त्या ताईंनी विचार केला की बाबा भले का त्यांची मला सेवा करण्याचं भाग्य लाभू द्या सासूचं, पण मी सासरी राहते हा मला खूप मोठा आनंद होतोय. आणि अक्षरशः त्या ताई सासूंनी बोलवल्याबरोबरच त्या सासरला आल्या आणि काय म्हणतात लहान मुलांसारखं त्या सासूंचं त्या ताईने सगळं काही केलं, सगळं काही केलं. म्हणजे अक्षरशः लहान मुलांचं आपण कसं करतो, शी सू सगळं क्लीनअप करणं, नंतर बाथरूममध्ये घेऊन जाणं, आंघोळ घालणं, त्याच्यानंतर कपडे घालून देणं, अक्षरशः तेवढं सुद्धा त्या ताईंनी केलं. कारण हातच मोडलाय तर कामच कसे करता येतील ना. तसं मग त्या सासूबाईंना कुठलंच काम करता येत नव्हतं. तर ताईंनी एकदम आनंदाने आई आई करत हे काम त्यांचं पार पाडायच्या व्यवस्थितरित्या. त्या जोपर्यंत बऱ्या होत नव्हत्या तोपर्यंत ताईंनी संयम राखून ते काम व्यवस्थितपणे पार पाडलं. म्हणजे त्या ताई अगदी अशा नाही म्हणल्या की म्हणजे किंवा रागात वगैरे करायच्या किंवा असं आपण एखाद्याला नको असल्यावर कसं वागणूक करतो तसंही केलं नाही त्यांनी. अगदी मनापासून आणि आनंदाने आई आई म्हणून, आई तुम्हाला हे पाहिजे का, आई तुम्हाला ते पाहिजे का, हे देऊ का ते देऊ का, तुम्ही काळजी घ्या, जास्त ताणाताण करू नका, अगदी एवढ्या प्रेमाने बोलायच्या ना त्या ताई. अर्थातच त्या स्वामी भक्त होत्या, विनम्रता हा त्यांच्यात मुळातच गुण होता. तर त्यांचं बोलणंही अगदी खूप म्हणजे खूप नम्रपणे होतं. तर त्या ताई नंतर त्या ताईंचे आई वडील जेव्हा त्यांच्या सासूबाईंना भेटायला आले आणि तेव्हा म्हणजे भेटायला आले आणि माझी मुलगी त्या सासूबाईंचं एवढं सगळं करतीये ते पाहून त्यांच्या अगदी डोळ्यात पाणी आलं. कारण जोपर्यंत म्हणजे आता सासरी माहेरी आली होती तेव्हा कशामुळे आली काय आली हे ते त्यांच्या मुलीने सांगितलंच होतं. कारण खरं कारण माहिती होतं त्यांना की काय आहे बाबा, की का अशी करतीये.
तेव्हा त्यांच्या म्हणजे त्या ताईंच्या आईवडिलांना पण इतकी काळजी वाटायची की बाबा मुलीचं कसं होणार, मुलगी म्हणजे जेव्हा माहेर येते तेव्हा आईबापाला अर्थातच टेन्शन येत असतं की बाबा मुलगी सासरी सुखी नाही आहे का म्हणून. तर त्या ताई म्हणायच्या माझी काहीच चूक नाही आहे हो, पण तरी पण माझी चूक काहीच नाही आहे गाई, पण मला म्हणजे माझ्या बाबतीतच स्वामींनी असं का केलं मला समजत नाही आहे. पण जेव्हा सासूबाईंसमोर सगळं एखाद्या आईसारखं जेव्हा सून करते ना, तेव्हा त्या ताईंच्या आईने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं तेव्हा अक्षरशः त्या ताईंच्या डोळ्यांमध्ये, ताईंच्या आईच्या डोळ्यांमध्ये सुद्धा पाणी आलं की खरंच माझ्या मुलीचा अभिमान वाटावा अशी ती सासरच्या ठिकाणी राहते, तरीसुद्धा त्या सासूला किंमत कळत नाही आहे. पण जेव्हा हे सगळं झाल्याच्या नंतर म्हणजे त्या ताईंनी सगळं त्या सासूचं केलं, सगळं व्यवस्थित झालं, तर कुठेतरी त्या सासूला असं वाटलं की बाबा खरंच मी ज्या मुलीला 2 दिवसापूर्वी एवढं म्हणजे मला नको नको वाटत होती, जिला मी चालण्या बोलण्यावरून बोलत होते, वागण्यावरून बोलत होते, दिसण्यावरून बोलत होते, आज तीच मुलगी माझं सगळं काही व्यवस्थितपणे पार पाडलं, तिच्याशिवाय माझ्या कामी दुसरं कोणीच आलं नाही. आणि तिच्या मुलाला म्हणजे माझा सुद्धा मुलगासुद्धा माझ्या कामी आला नाही जेवढं ते माझ्या सुनेने केलेलं आहे. म्हणजे त्या ताईंना इतकं त्या सासूला इतकं मनापासून म्हणजे त्यांच्या सुनेचं कौतुक करावंसं वाटलं की जेव्हा आपल्यावरती वेळ येते, म्हणजे त्या ताई म्हणत होत्या की मी स्वतःहून स्वतःला म्हणजे मी स्वतःला चांगलं महान समजावं किंवा मला कोणी चांगलं म्हणावं किंवा मला मी खूप चांगली आहे हे समजण्यासाठी मी हे करत नव्हते. तर त्यांना माझी खूप गरज होती, सासूबाईला आज माझी खूप गरज होती आणि अर्थातच त्यांना काहीच करता येत नव्हतं. आणि आपल्या पुढे जर एखादा माणूस अडचणीत आहे तर मदत करणं हा आपला गुणधर्म आहे, हा आपल्याला स्वामींनी शिकवलेला आहे. म्हणून मी एकदम आनंदाने ही तुमची मदत केली आणि मदत म्हणण्यापेक्षा की मला तुमची सेवा करायला भेटली हेच माझं खूप भाग्य म्हणावं लागेल. त्या ताई सांगतात की खरंच मी तिथून पुढे त्या ताईंनी मला बेटाशिवाय कधीच आवाज दिला नाही, ये बाळा ये बेटा, त्याच्याशिवाय मला कधीच आवाज दिला नाही आणि कधीच बोलत नव्हते असं, म्हणजे ये बेटाच्या ये बेटा ये बाळाच्या ये बाळा सोडून, म्हणजे अगदी म्हणतात ना त्या सासूबाईंना स्वामींनी त्या त्यांच्या सूनबाई किती चांगल्या आहेत आणि त्या किती मनातून प्रेमळ आहेत हे दाखवून देण्यासाठीच खरं तर त्यांच्यावर ही परिस्थिती लादली होती. आणि म्हणतात ना जेव्हा आपल्यावरती एखादी वाईट परिस्थिती येते किंवा हा वाईट वेळ येते तेव्हा त्या वाईट वेळेमध्ये आपली कोण साथ देतं, आपली कोण मदत करतं, त्याच्यावरूनच आपले माणसं कोण आहेत हे आपल्याला ओळखता येतं. त्या ताईंच्या सासूबाईंना त्यांच्यावर जेव्हा ही परिस्थिती आली होती, त्या पडल्या होत्या, तेव्हा त्यांच्यावर जी वाईट वेळ आली त्या वाईट वेळेत कुणीच नव्हतं, पण त्या ताईसोबत होत्या, त्यांच्या सूनबाईंनीच सगळं केलं त्यांचं, तेव्हा त्यांना त्यांची किंमत कळाली. आणि अर्थातच स्वामी नेहमी सांगतात, तुम्ही एखाद्याची घृणा कधीच करू नका किंवा रागराग करू नका. जोपर्यंत आपल्याला ती व्यक्ती चांगली समजत नाही तोपर्यंत कधीच त्या व्यक्तीचा तुम्ही रागराग करू नका. कारण ती अर्थातच माझी भक्त होती आणि माझ्या भक्ताला झालेला त्रास मी कधीही सहन करणार नाही. तर स्वामींनीच ही वेळ म्हणजे सासूबाईंच्या नजरेमध्ये त्या चांगल्या माझ्या सुनबाई म्हणजे त्या ताई किती चांगल्या आहेत हे दाखवून देण्यासाठीच खरी तर ही परिस्थिती त्यांच्यावरती आली होती. आणि त्याशिवाय त्या चांगल्या आहेत की नाही हे सुद्धा सिद्ध झालं नसतं आणि त्या सासूबाईंचा सुद्धा त्यांच्यावरती विश्वास बसला नसता. तर खरंच आणि त्याच्यानंतर ताईंचं सगळे म्हणजे 11 गुरुवारही झाले, खूप स्वामी सेवा केल्या, 108 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण केले, 2-3 वेळेस वल्गसूक्त, व्यंकटेश स्तोत्राचे 40-40 दिवसांची सेवाही करून झाली होती 3 वेळा. त्याच्यानंतर ताईंनी खूप म्हणजे शेवट म्हणून हे 11 गुरुवार केले होते आणि त्याच्यानंतर त्यांना 4 महिन्याची प्रेग्नन्सीसुद्धा राहिलेली होती. आणि ह्याच्यामध्ये ताई इतक्या खुश होत्या की खरंच म्हणजे म्हणतो ना आपण, जे नव्हत्याचं होतं होतं आणि होत्याचं नव्हतं होतं ना, अशी परिस्थिती माझ्या म्हणजे मी दोन्ही परिस्थितीतून आलेली आहे. पण दोन्ही परिस्थितीमध्ये स्वामींनी मला एवढी साथ दिली, कारण मी स्वामींची सेवा करायचे, स्वामींच्या सानिध्यात होते, त्यामुळे मला कुठलंच संकट असं इतकं जड वाटलं नाही किंवा मोठं वाटलं नाही की मला नको नकोसं वाटतंय म्हणून. स्वामी माझ्यासोबत होते, स्वामींची मी सेवा करायचे, त्याच्यामुळे कुठलं संकट मला असं मोठं वाटलं नाही. मी एकदम आनंदाने त्याला फेस केलं आणि ते संकट एकदम नाहीसं झालं. आणि आज माझ्यावरती घरामध्ये खूप म्हणजे खूप सुख, समाधान, शांती आणि एकदम आनंददायी वातावरण आहे. हे फक्त आणि फक्त स्वामींच्या कृपेमुळेच झालेलं आहे. म्हणून माझ्या घरामध्ये आज स्वामींची खूप मोठी पूजा आणि सेवा मी करू शकते, कारण त्यांनी आमच्या घराला खूप मोठा काही अनुभव दिलेला आहे. जिथे अनुभव स्वामींचा प्रत्यक्ष जिथे अनुभव घेतो ना माणूस, तेव्हा स्वामींची किंमत कळते आणि तिथेच खरंच म्हणजे जास्त सेवा होते. मी माझ्या हातून जेवढी जशी जमेल तशी मी स्वामींची सेवा करत राहते, पण करतेच, कारण स्वामींनी आज जे माझ्यावरती चांगले दिवस आणलेले आहेत ते फक्त आणि फक्त स्वामी सेवेमुळे आलेले आहेत, एवढंच मी शाश्वत म्हणजे ठामपणे सांगू शकते. जो कोणी स्वामी सेवेत नसेल आणि अशा जर संसारिक प्रश्नामध्ये जो कोणी अडकला असेल तर त्यांनी घाबरून जाऊ नका. तुम्ही स्वामी सेवेत या, स्वामींची सेवा करा, बघा तुमचा 100% प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. हा माझा शाश्वत शब्द आहे, कारण मी स्वतः अनुभवलेला आहे. मी त्या त्रासातून गेलेली आहे आणि मला स्वामींनीच वाचवलेलं आहे त्याच्यातून. तर खरंच खूप मोठा अनुभव होता. म्हणजे ताईंच्या आयुष्यामध्ये म्हणजे मोठा म्हणण्यापेक्षा की खूप आश्चर्यकारक हा अनुभव होता की जेव्हा आपली परिस्थिती म्हणजे एकदम एकदम म्हणजे 2 दिवसामध्ये आपली परिस्थिती चेंज होऊ शकते, असा काही या ताईंचा अनुभव होता. तो अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, हे आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. ताई सांगतात की लग्नाच्या अगोदरपासून मी स्वामींची सेवा करते. ताईंनी 11 गुरुवार करायला सुरुवात केलेली होती. लग्नानंतर 11 गुरुवार करायला सुरुवात केली होती. ताईंचा प्रश्न काही हा वेगळाच होता. म्हणजे ताई संतान प्राप्तीसाठी ती सेवा करत होत्या, पण घरामध्ये सासू सासऱ्यांचा एवढा त्रास होत होता की अक्षरशः 11 गुरुवारमध्ये मला म्हणजे एवढे विघ्न आले की ताई शब्दात वर्णन करू शकत नाहीत, एवढा त्रास होत होता. आणि पहिल्याच गुरुवारी सासूने घराच्या बाहेर काढलेलं होतं आणि नंतर पुढे जे काही झालं ते ऐकून खरंच तुमच्या मनाला सुद्धा धक्का बसेल की खरंच स्वामींची लीला किती अगाध आहे की स्वामी आपल्याला कोणत्या संकटातून बाहेर काढतात आणि कोणत्या संकटामध्ये आपल्याला किती साथ देतात. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. ताई सांगतात की आयुष्यामध्ये खूप चढउतार आले, खूप म्हणजे खूप अडचणी आल्या, पण स्वामी माझ्यासोबत होते. त्यामुळे त्या अडचणींना तोंड देण्याची ताकद आपल्या म्हणजे ती माझ्यामध्ये राहिली, कारण स्वामीच मला ताकद देत होते, कारण स्वामींची मी मनापासून सेवा करायची. लग्न झाल्यावरती 4-5 महिने खूप चांगले गेले. नवरा पण खूप चांगला होता, सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. आणि म्हणजे पण कुठेतरी मनामध्ये असा विचार यायचा की घर म्हणजे मी पहिल्यापासून स्वामींची सेवा करायची, पण सुरुवातीला आपले सासरच्या माणसांची ओळख होण्यात सासरच्या माणसांची ओळख होती तोपर्यंत किंवा कोण कसे आहे माहीत नसतं, तर माझी तिथे जास्त स्वामींची सेवा घडत नव्हती. मग मी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी मला तुमची सेवा म्हणजे सेवा करायला जमतच नाही आहे. मी अगदी माझं काम उरकल्यावर बेडरूममध्ये जाऊन सेवा करायची किंवा मोबाईलवरती हेडफोन घालून स्वामी चरित्र सारामृत ऐकायचे, अशा पद्धतीने मी सेवा करायची. तर त्या ताईंनी संतान प्राप्तीसाठी स्वामींकडे म्हणजे संतान प्राप्तीसाठी 11 गुरुवारला सुरुवात केली होती. तर 11 गुरुवारला सुरुवात केली. घरामध्ये छोटासा स्वामींचा फोटो होता, त्या स्वामींच्या फोटोसमोरच ताईंनी पूजा मांडणी केली आणि त्यांनी पूजेला सुरुवात केली.